आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे एकवीस ऑक्टोबर मंगळवार आणि उद्या आहे लक्ष्मी पूजनाचा दिवस.
आणि
लक्ष्मी पूजनाचा दिवस हा दिवाळीच्या सर्व दिवसांमध्ये खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन केले जाते आणि या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा आणि अलक्ष्मीने आपल्या घराबाहेर जावे यासाठी अनेक उपाय केले जातात. लक्षात घ्या, लक्ष्मीपूजन दिवशी केलेले उपाय जे असतात ते आपल्याला वर्षभर सुख समृद्धी भरभराट देतात. आपल्या वर्षभराच्या प्रगतीवरती हे उपाय जे आहेत, जे लक्ष्मीपूजन दिवशी आपण करतो ते खूप महत्त्वाचे असतात. त्याचा खूप प्रभाव पडत असतो वर्षभर आपल्या प्रगतीवर. आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या करायच्या नाहीत. बऱ्याच महिला ही चूक करतात, नव्याण्णव टक्के महिला ही चूक करतात. आणि बघा, पुन्हा मग आपण काय म्हणतो, आम्ही सगळं देवाचं व्यवस्थित करतोय, सगळं छान केलेलं, आम्ही सगळं व्यवस्थित झालेलं आहे आमच्याकडून, तरी देखील आम्हाला कशाचा त्रास होतो हे कळत नाही. पण बघा, ही चूक तुमच्या पण हातून घडत असेल तर ही चूक तुम्ही या लक्ष्मीपूजनला करू नका. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन दिवशी कुठली कामं आपल्याला करायची आहेत, त्याचबरोबर कुठली कामं टाळायची आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, काही ज्या गोष्टी असतात त्या ज्या त्या तिथीला करणं टाळायचंच असतं आणि काही जे कामं असतात, गोष्टी असतात ते या शुभ तिथींना अवश्य करायचे असतात. याचा नक्कीच कुठेतरी परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे बघा, या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, हे मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या लक्ष्मीपूजन दिवशी कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्यात आणि कुठल्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत आणि कुठली चूक महिला करतातच तर ती चूक तुम्हाला टाळायची आहे. उद्याच्या दिवशी ही चूक तुम्हाला करायची नाही आहे. त्याचबरोबर बघा, जो झाडू आपण आणत असतो, जी केरसुणी म्हणजेच लक्ष्मी आपण लक्ष्मीपूजन दिवशी आणत असतो, तर त्या झाडूखाली, त्या केरसुणीखाली एक वस्तू आवर्जून तुम्ही ठेवायची आहे. लक्ष्मीपूजन हे केरसुणीचं पूजन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. लक्ष्मीपूजनामध्ये झाडू म्हणजेच केरसुणीचं पूजन हे करायचंच आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि नवीन झाडू आपल्याला आणायचा आहे. बऱ्याच जणांनी हा झाडू जो आहे तो धनत्रयोदशीला आणला असेल, पण काही जणांनी समजा आणलेला नाही तर तो तुम्ही आज आणून ठेवा, चालेल. किंवा हा व्हिडिओ बरेच जण समजा उद्या बघतील तर तुम्ही नवीनच झाडू आणा आणि नवीनच झाडूची पूजा तुम्हाला करायची आहे. असं समजू नका की आमच्याकडे आहे नवीनच झाडू आहे, गेल्या वर्षीचा, आम्ही तो वापरलेलाच नाही आहे, मग तोच आम्ही पूजन करू का? अजिबात नाही. नवीन झाडू आणा, एक छोटीशी केरसुनी मिळते ती आणा. आता बघा, बरेच जण असं म्हणतील की ताई आम्ही जो मोठा झाडू असतो तर तोच आणून तो पूजनामध्ये मांडू का? हे लक्षात घ्या, तुम्ही तो पण आणा तुम्ही झाडू, पण जी पारंपरिक छोटीशी केरसुणी असते ती तुम्ही अवश्य आणा. त्या केरसुनीचा या पूजनामध्ये मान असतो. आणि तुम्ही असे दोन झाडू पण ठेवू शकता, तुम्ही जो वापरणार आहात मोठा झाडू तो पण ठेवू शकता आणि छोटीवाली जी केरसुणी असते जी पारंपरिक पद्धतीमध्ये पूजनामध्ये वापरतात आणि पूर्वी तीच वापरली जायची घरामध्ये, ती तुम्ही आणायला विसरू नका. आणि अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजन दिवशी झाडूचं पूजन करून माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो आणि अलक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जात असते. म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन दिवशी झाडूचं पूजन हे करायचंच असतं. नवीन झाडू तुम्ही घरात जेव्हा आणाल तेव्हा त्यावरती थोडंसं पाणी शिंपडा आणि हळद कुंकू व्हायचं आहे तुम्हाला झाडूवर, केरसुणीवर. म्हणजे नवीन झाडू घरात आणला की तुम्हाला या गोष्टी पहिल्यांदा करायच्यात, त्या म्हणजे थोडंसं पाणी शिंपडणे आणि हळद कुंकू त्या झाडूला वाहणे, अक्षता थोड्याशा वाहणे हे करायचं आहे. आणि तो नवीन आणलेला झाडू तुम्ही तुमच्या देवघरासमोर वगैरे ठेवू शकता, चांगल्या ठिकाणी ठेवायचा आहे, कुठेही इकडे तिकडे फेकून द्यायचा नाही. तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगते की झाडूखाली आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे. प्रत्येकाने ही वस्तू झाडूखाली ठेवा. लक्ष्मीपूजन दिवशी अत्यंत हे महत्त्वाचं आहे. त्याआधी आपण बघूया की उद्या लक्ष्मीपूजनला आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या टाळायच्या आहेत. लक्ष्मीपूजन हा जो दिवस आहे दिवाळीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस समजला जातो. या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा आणि अलक्ष्मीने आपल्या घरातून जावे यासाठी आपल्या घराची स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही स्वच्छता केलेली नसेल अजून तर तुम्ही आज किंवा मग उद्याच्या दिवशी तरी ही स्वच्छता करा. बघा, स्वच्छता माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते ना तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे hall, kitchen, bedroom, toilet, bathroom यांची पण तुम्ही स्वच्छता जरूर करा. ज्या गोष्टी आपण वापरत नाही आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू समजा खराब झालेल्या आहेत तर त्या पण आपल्याला घरामध्ये तशाच ठेवायच्या नाही. यामुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर या वस्तू पण आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, ज्या नको आहेत त्या रद्दी भंगार जे काही आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवू नका.
उद्या लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला उटणे लावून स्नान करायचे आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर पंचगव्य जे असतं ते टाका चिमूट चिमूटभर आणि त्याने आंघोळ करा. पंचगव्य म्हणजे गाईपासून ज्या पाच वस्तू मिळतात, जसं की गाईचं तूप, दूध, शेण, त्याचबरोबर दही आणि जे गोमूत्र आहे, या पाच वस्तू मिळून पंचगव्य चिमूटभर टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करायचे. आता पंचगव्य सगळ्यांना मिळेल असं नाही, त्यामुळे बघा तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीन चार थेंब गोमूत्राचे टाका, थोडंसं दही टाका आणि थोडीशी हळद टाका आणि अशा पाण्याने अवश्य तुम्ही उद्या लक्ष्मीपूजन दिवशी स्नान करायचं आहे. याला खूप महत्त्व आहे. यामुळे होतं काय, तर गोमूत्र आपण का वापरायचं, दही वापरतो आपण का, तर प्रचंड प्रमाणामध्ये जी आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती याने दूर होते आणि सकारात्मकता आपल्यामध्ये वाढीस लागते. त्याचबरोबर जी हळद आपण वापरतो त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि आपली आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. त्याचबरोबर पैशासंबंधी असलेले आपले जे प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतात. उद्या लक्ष्मीपूजन दिवशी सर्वांनी पहाटे उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि पहाटे उठून उटणे लावून त्याचबरोबर तिळाचे तेल लावून अशा प्रकारे आपल्याला स्नान करायचे आहे, हे लक्षात घ्या. या दिवशी अशा प्रकारे लवकर उठून स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. उठल्यानंतर सकाळी आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला पाणी आणि त्याचबरोबर गोमूत्र हे अवश्य शिंपडून घ्यायचं आहे. उंबरठा आणि मुख्य दरवाजा आपला जो आहे तो छान असा स्वच्छ करून आपल्याला घ्यायचा आहे गोमूत्राने आणि पाण्याने. गोमूत्राचं खूप महत्त्व आहे. उद्या लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला गोमूत्र टाकून फरशी पुसायच्या पाण्यामध्ये फरशी जी आहे ती पुसून घ्यायची आहे. फरशी पुसायच्या पाण्यामध्ये गोमूत्र, त्याचबरोबर हळद हे तुम्ही अवश्य टाका. त्याचबरोबर खडे मीठ जे आहे हे आपल्याला टाकून अशा प्रकारे फरशी जी आहे ती पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही लक्ष्मीपूजनचं मांडणी करणार आहात, पूजा मांडणी करणार आहात, ती जागा पण गोमूत्राने स्वच्छ तुम्हाला करून घ्यायची आहे. गोमूत्राचा वापर अवश्य तुम्ही करा. गोमूत्र नसेल तुमच्याकडे, आज तुम्ही जाऊन गोमूत्र विकत आणा किंवा उद्या आणा आणि ही स्वच्छता करा तुम्ही. धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये गोमूत्र पण तुम्हाला मिळून जातं, त्यामुळे हे तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे उद्या गोमूत्र टाकून आपल्याला संपूर्ण आपल्या घराची जी फरशी आहे ती पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर जिथे पूजा मांडणी तुम्ही करणार आहात तर चौरंग मांडायच्या आधी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि तांदळाच्या पिठाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती चौरंग किंवा पाट मांडून तुम्हाला लक्ष्मीपूजनाची जी मांडणी आहे ती करायची आहे. उद्या लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही, तामसी पदार्थ, खूप जास्त मसालेदार पदार्थ हे खायचे नाही आहेत, खूप तिखट असे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाही आहेत. सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे, गोडाचा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही शिरा बनवा साधा तरी चालेल, पण अवश्य बनवा. त्याचबरोबर घरामध्ये भांडणे, वाद विवाद करायचे नाही, कोणाला अपशब्द बोलायचे नाही, कोणाचा अपमान होईल आपल्या घरामध्ये असे अजिबात कोणाशी वागायचे नाही. तसे तर कुठल्याच दिवशी असं वागायचं नसतं, पण उद्या खूप छान असा दिवस आहे, लक्ष्मी कुबेर पूजनाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला कोणाशी भांडण, वाद विवाद हे करायचे नाही. आपल्या घरातील वातावरण सात्विक राहील, छान प्रसन्न राहील याकडे आपल्याला लक्ष द्यायचे आहे. घरासमोर अवश्य आपल्याला रांगोळी काढायची आहे. छोटी का होईना काढा, पण रांगोळी अवश्य काढा. उंबरठ्याजवळ शुभचिन्ह काढा, लक्ष्मीची पावले, कमळ अशा प्रकारे स्वस्तिक हे तुम्ही काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचबरोबर जी आपली किचनची भिंत आहे पूर्वेकडची, तर तिथे पण कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना मध्ये त्याच्या चार बिंदू द्या आणि बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हे स्वस्तिक आवर्जून काढायचे आहेत. उद्या आपल्याला लक्ष्मीपूजन दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण, त्याचबरोबर झेंडूच्या फुलांचं तोरण अवश्य लावायचं आहे. झेंडूच्या फुलांबरोबरच त्यामध्ये पाच तरी आंब्याची पानं लावायची आहेत आणि त्यावरती हळद कुंकू लावून असं हे तोरण मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आता बघा, महिला कुठली चूक करतात हे मी तुम्हाला सांगते. तर उद्या लक्ष्मीपूजनचा दिवस आहे. उद्या माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण हे सगळं करत असतो. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर राहावं यासाठी आपण हे करत असतो, कारण सर्वांना माहीत आहे लक्ष्मी ही चंचल आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करून घेण्यासाठी, तिने आपल्या घरामध्ये अखंड वास करण्यासाठी आपल्याला ही सर्व चांगली कामे करायची आहेत आणि अशा प्रकारे काही कामे आपल्याला टाळायची आहेत. आता बघूया नव्याण्णव टक्के महिला कुठली चूक करतात. तर चुकूनही महिलांनी लक्ष्मीपूजन दिवशी म्हणजे संध्याकाळी चारच्या पुढे आपलं घर जे आहे ते झाडून घ्यायचं नाही किंवा फरशी पुसायची नाही. जे काही झाडून किंवा जे काही फरशी पुसायचं काम असेल ते तुम्ही चार वाजायच्या आतच उरकून घ्यायचं आहे. त्यामुळे बघा, आता संध्याकाळची वेळ आहे, आता लक्ष्मीपूजनाची मांडणी करायची आहे, त्यामुळे बऱ्याच महिला काय करतात, पाच साडेपाच सहा वाजता फरशी पुसतात किंवा मग झाडू मारतात. तर हे चुकूनही तुम्ही करू नका. झाडू अजिबात मारायचा नाही आपल्याला संध्याकाळच्या वेळेला, कारण जेव्हा आपण झाडू मारतो तेव्हा आपण घरातील लक्ष्मी जी आहे तर त्या लक्ष्मीला आपण स्वतः जा म्हणल्यासारखं आहे. त्यामुळे आपल्याला हे काम चुकूनही करायचं नाही, फरशी पण पुसायची नाही आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी आपल्याला ही कामे करायची नाहीत. किंवा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आता बघा बऱ्याच वेळेला काय होतं की कचरा वगैरे होतो, मग महिला काय करतात ते झाडून घेतात, फरशी पुसून घेतात. तर उद्याच्या दिवशी आपल्याला हे काम करायचं नाही. संध्याकाळी उद्या पाचच्या नंतर झाडून काढणे, फरशी पुसणे हे काम तुम्ही करू नका, ही चूक करू नका. कारण असं केल्याने घरातील लक्ष्मी नाराज होते आणि ती आपल्या घरातून निघून जाते. मग एवढ्या केलेल्या उपायांचा किंवा शुभ कामांचा काहीही उपयोग नाही. तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. त्याचबरोबर उद्या कोणालाच तुम्ही तुमच्या घरातील मीठ, दही, दूध, ताक हे पदार्थ देऊ नका, दुधापासून बनलेले पदार्थ देऊ नका. त्याचबरोबर सुट्टे पैसे जर कोणी मागितले तुम्हाला, आमच्याकडे नाही आहेत, पूजनासाठी नाही आहेत, तुम्ही आम्हाला सुट्टे पैसे द्या, तर चुकूनही तुम्ही कोणाला सुट्टे पैसे देऊ नका. किंवा कोणी पैसे मागतंय तुम्हाला उधारीवर, तर उधार पैसे देऊ नका, कोणाचे उधार पैसे घेऊ नका. कारण बघा हे सुट्टे पैसे जर तुम्ही दिले तर या नाण्यांमध्ये लक्ष्मी वसलेली असते. स्वतःच्या हाताने तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांना देताय, त्यामुळे कितीही कोणालाही राग येऊ द्यात पण या वस्तू देऊ नका. आपल्या घरातील तेल, मीठ, दुधाने बनलेले जे पदार्थ आहेत ते, तीक्ष्ण वस्तू या कोणालाही आपल्याला द्यायच्या नाही आहेत. आता बघूया लक्ष्मीपूजन दिवशी जो झाडू केळसुणे आपण आणणार आहोत त्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे. त्यासाठी एक पिवळा रुमाल आणा, नवीन रुमाल तुम्ही आणायचा किंवा एखादं पिवळं वस्त्र नवीन आणायचं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे, दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर दोन लवंगा चांगल्या ठेवायच्या, तुटलेल्या नसाव्यात, आणि चार काळ्या मिरी ठेवायच्या आहेत. एवढं साहित्य आपल्याला भरून त्या रुमालाची एक गाठ मारायची आहे. एक छोटीशी आपल्याला पुरचुंडी तयार करायची आहे आणि ही आपल्याला त्या झाडूखाली केरसुनीखाली ठेवायची आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ही पोटली जी आहे ती झाडूखाली ठेवायची आहे आणि ती तशीच राहू द्यायची आहे पोटली. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर या पोटलीमधलं एक रुपयाचं नाणं जे आहे ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्याबरोबर सतत ठेवायचं आहे. या पण हे जे नाणं आहे ते खर्च करायचं नाही, ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तरी चालेल. त्याचबरोबर दोन कापराच्या वड्या आणि जे लवंग ठेवलेले दोन ते एका पणतीमध्ये घ्या, वाटीमध्ये घ्या आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही देवघरासमोर हे प्रज्वलित करू शकता. आणि जे का चार काळ्या मिऱ्या आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या चार दिशांना फेकून द्यायच्या आहेत, त्या आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. यामुळे होतं काय, जेव्हा आपण लवंग आणि कापूर प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लाग लागते, नकारात्मकता जी बसलेली असते ती दूर होते, अलक्ष्मी जी असते ती दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते, तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आणि ज्या जे आपण काळी मिरी टाकतोय बाहेर त्यामुळे जे काही घराला नजरदोष लागलेले आहेत आपल्या ते दूर होतात, अलक्ष्मी दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी अखंड वास करते. त्यामुळे हा उपाय सर्वांनी करा, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुना झाडू जो आहे त्याचं काय करायचं, लक्षात घ्या. जुना जो झाडू आहे आपल्या घरातील तो कोणाला देऊ नका. आपल्याला काय वाटतं जुना झालेला आहे कोणाला तरी देऊया, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. लक्ष्मी म्हणजेच काय, आपली केरसुणी जी आहे ती दुसऱ्यांना दिल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपण दुसऱ्यांना देत असतो, तर असं करायचं नाही आहे. आणि बघा, झाडू हा फेकून देणे कुठेतरी हे पण योग्य नाही आहे, तर तुम्ही सरळ तो झाडू पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. त्याचबरोबर जर नवीन झाडू असेल तर तो तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता. तर अवश्य या गोष्टी तुम्ही करा ज्या मी सांगितलेल्या आहेत त्या. आणि काही गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्याच आहेत उद्याच्या दिवशी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या गोष्टी कळतील आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.